भाजप आणि महायुतीच्या जाहीरनाम्यावर MSP वर वीस टक्के अनुदान अशा पद्धतीचा उल्लेख केलेला आहे. तर MSP वर वीस टक्के अनुदान म्हणजे काय, त्याचबरोबर हे कोणकोणत्या पिकांना लागू होणार आहे, हे अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता MSP वर वीस टक्के म्हणजे काय? MSP म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस, किमान आधारभूत किंमत, जे की केंद्र सरकार ठरवतं. आणि ते कशाच्या आधारे ठरवतं की जे पिकं ज्या ज्या भागामध्ये घेतल्या जातात तिथले कृषी विद्यापीठ, तिथला कृषी विभाग आणि त्या राज्याचा कृषी मूल्य आयोग एकंदर उत्पादन खर्च काढतो आणि इतका भाव मिळाला पाहिजे अशी केंद्राला शिफारस करतो. आणि त्यानंतर या सगळ्यांचा अभ्यास केल्यानंतर जागतिक बाजारपेठेतले भाव आणि त्यानुसार लागणारा उत्पादन खर्च त्याचा ताळमेळ बांधून त्याच्यामध्ये केंद्र सरकार एक हमीभाव ठरवत असतं. त्याच्यामध्ये आपण सोयाबीनचा यावर्षी खरीपाचा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आहे, तुरीचा साडेसात हजार रुपये आहे, त्याच्यामध्ये कापसाचा सात हजार एकशे एकवीस रुपये आहे. अशा पद्धतीचे हमीभाव ठरवलेले आहेत. आता प्रश्न काय आहे की बुवा MSP वर वीस टक्के अनुदान म्हणजे काय? तर MSP आता आपण सोयाबीनचं उदाहरण जर घेतलं तर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये इतकी MSP आहे, बरोबर. मग त्याच्यावर वीस टक्के अनुदान म्हणजे काय? चार हजार आठशे ब्याण्णव गुणिले वीस भागिले शंभर, त्याचं उत्तर येतंय नऊशे अठ्याहत्तर रुपये. म्हणजेच काय, हे नऊशे अठ्याहत्तर रुपये त्या सोयाबीनच्या हमी भाव जो दिलेला आहे सरकारने चार हजार आठशे ब्याण्णव याचे वीस टक्के होतात, म्हणजे चार हजार आठशे ब्याण्णव अधिक नऊशे अठ्याहत्तर, त्याचं उत्तर येतं मित्रांनो पाच हजार आठशे सत्तर. म्हणजेच काय, भाव काय मिळणार पाच हजार आठशे सत्तर असा दावा भाजप महायुती करता आहे आणि त्याच्यामुळेच ते सहा हजार आम्ही भाव देऊ अशा पद्धतीचा दावा करताना दिसत आहेत. आता पुढचा प्रश्न, हे जे वीस टक्के MSP वर अनुदान द्यायचं हे कोणाला मिळणार आणि त्याची प्रोसेस काय असणार? तर साहजिक आहे, यांनी सांगितलंय की आम्ही तेरा लाख टन सोयाबीन खरेदी करतोय. आता ती सोयाबीन जर सरकार खरेदी करत असेल तर ती सोयाबीन खरेदी करताना समजा मी एक शेतकरी आहे, माझ्याकडे पाच एकर शेती आहे, मी जर माझा मला नाफेडला सोयाबीन खरेदी करायची असेल तर सातबारा नोंदणी करावी लागते. ती नोंदणी केल्यानंतर माझी तिथं नोंद होती, ती आकडेवारी तयार होती. मग सरकार ज्यांनी नाफेडला सोयाबीन घातलं त्यांची आकडेवारी घेतं आणि त्यांची आकडेवारी घेतल्यानंतर त्या संबंधित शेतकऱ्यांना वीस टक्के इतकं अनुदान देतं. म्हणजेच काय, जो शेतकरी नाफेडला सोयाबीन घालेल सरकारचा हमीभाव घेईल आणि त्या शेतकऱ्याला वीस टक्के अनुदानही मिळेल. म्हणजेच काय, तर त्या, त्या शेतकऱ्या जो शेतकरी नाफेडला घालेल त्या शेतकऱ्याला ते अनुदान मिळेल. म्हणजेच त्या शेतकऱ्याला पाच हजार आठशे पर्यंतचा भाव, अठ्ठावन्नशे सहा हजार पर्यंतचा भाव मिळेल, असं सध्याचं चित्र दिसत आहे. परंतु सध्या किती शेतकरी हे नाफेडला खरेदी करतायत? अनेक शेतकऱ्यांचं सोयाबीन तर विकूनही झालेलं आहे. मग याचा तळागाळातल्या सामान्य शेतकऱ्याला फायदा होतोय का? तर त्याचं उत्तर नाहीये. तर याच्यामध्ये ही जनजागृती करणं गरजेची आहे की शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त सोयाबीन हे नाफेडला घालावं. ज्यांचं विकून झालंय त्यांनी त्यांच्या सातबाऱ्यावर नोंदी कराव्या आणि तिसऱ्याचं सोयाबीन विकत घेऊन ते तिथं घालावं, कारण की तुम्हाला त्या ठिकाणी ते अनुदान वीस टक्के हे जर महायुती सरकार आलं तर मिळणं गरजेचं आहे, ते तुम्हाला मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे.
आणि त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे काय की मग नंतर आरडाओरडा होईल, आंदोलन होतील किंवा ज्यांनी नाफेडला नोंद केली त्यांनाच मिळतंय, बाकीच्या शेतकऱ्यांनी काय घोडं मारलं, त्यांची आकडेवारी कशी काढणार, मग हे सरकार परत त्या पीक पेऱ्यावर जाईल. मग पीक पेऱ्यामध्ये सुद्धा अनेक शेतकरी पीक पेरा भरलेलाच नसतो, मग हे सरकार सरसकटवर जाईल आणि मग तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असंच हे घोळवल्या जाईल. आणि मग नंतर थेट म्हणजे ते कहा गए का आणि क्या लाए कुछ नाही, फक्त बेजारा शेतकऱ्याच्या त्याच्यामध्ये होऊ शकतात. ही वस्तुस्थिती मी तुमच्या समोर मांडतो आहे. त्याच्यानंतरचं काय आहे की हे एमएसपी कोणकोणत्या पिकाला मिळू शकतं, तर त्यांनी त्याच्यामध्ये उल्लेख काय केलेला आहे की एमएसपी वर वीस टक्के अनुदान. आता त्यांनी कुठल्या पिकाचा उल्लेख केलाय का? नाही. मग याचा अर्थ काय समजून घ्यायचा की जो काही एमएसपी सरकारनं ठरवून दिलेला असतो त्या एमएसपीच्या आत जर तुमचा माल विकला जात असेल आणि त्याची जर सरकारद्वारे खरेदी होत असेल आणि सरकारद्वारे खरेदीच्या ठिकाणी जर तुम्ही खरेदी विक्री केली आणि त्याच्यावर तुम्हाला मग वीस टक्के अनुदान मिळू शकतं. परंतु सध्याचं जर गणित बघितलं तर सोयाबीन हे पीक डोळ्यासमोर ठेवून एमएसपी वर वीस टक्के अनुदान, कारण की त्याची सध्या खरेदी सुरू आहे, असं सध्याचं सगळं चित्र दिसतंय. हे इतक्या बारा भानगडी केल्यापेक्षा केंद्रामध्ये भाजप सरकार आहे, राज्यामध्ये भाजप सरकार आहे, थोडे जर बसले आणि सोयाबीनचे भाव वाढण्यासंदर्भात जर काही केलं आणि मार्केटमध्येच हमी भावाच्या पुढे जर सोयाबीनचा दर जर नेऊन घातला तर मला असं वाटतं की हे बेटर होईल. आपला आजचा विषय होता की एमएसपी वर वीस टक्के जे काय अनुदान आहे ते म्हणजे काय, ते तुम्हाला समजलं असेल, सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला. दुसरा विषय आपला होता की आपला कोणकोणत्या पिकाला मिळणार, तर ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.